नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, आपण गृहिणी या नात्याने घरातील मुलं बाळं, नवरा, सासू सासरे यांचं सगळ्यांचं वेळच्या वेळेवर जेवण खाण, डबे सगळं व्यवस्थित करत असतो. पण आपण स्वतःकडे मात्र नेहमी दुर्लक्ष करतो. तर असं हे दुर्लक्ष आपण केलं नाही पाहिजे, यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. मैत्रिणींनो, आपलं सकाळचं जेवण दहा असो, अकरा असो किंवा सर्व काम झाल्यावर काय असेना, पण ठरलेली वेळ असावी आपली जेवणाची. सकाळी अकरा तर अकरा वाजता बरोबर आपण सगळी कामं सोडून देऊन जेवायला बसलं पाहिजे बरं का. मी एका आमच्या डॉक्टर आहेत लवेकर मॅडम म्हणून, तर त्या मला सांगतात की आपल्याला भूक लागली ना, साडेदहा अकराची वेळ झाली ना, गरम पोळी तव्यावरची आपण खाऊन घ्यायची, भाजी पोळी काय जे आहे ते जेवण करून घ्यायचं आणि मग बाकीची कामं करायची. आपणही खायचं, आपल्या सासूलाही द्यायचं, मुलांनाही द्यायचं आणि त्या वेळेला मात्र आपण जेवण केलं पाहिजे असं ते नेहमी सांगतात. सकाळच्या वेळेस जेवणाचं जसं महत्त्व आहे तसंच संध्याकाळच्या वेळेतसुद्धा ठरलेली वेळ जेवणाची असावी आणि ही वेळ संध्याकाळची सहा ते सात या दरम्यान असावी. आपण उशिरा जेवण केलं तर उशिरा जेवण केल्याचे आपल्याला अतिशय दुष्परिणाम जाणवतात. पण आपण सहा ते सात या वेळेत जेवण केलं तर आपल्याला काय होतं, आपण सात वाजेपर्यंत जर आपलं जेवण आटोपलं तर आपण झोपतो किती वाजता? नऊ दहा वाजता झोपतो, हो की नाही? दहाच्या पुढे झोपतो आपण जनरली. तर हे दोन तीन तास त्या अन्नपचनासाठी मिळतात शरीराला. अन्नपचन आपलं चांगलं होतं, त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते आणि आपल्याला पचनक्रिया सुधारते हा एक महत्त्वाचा फायदा. दुसरा फायदा म्हणजे आपल्याला शांत झोप लागते, हो की नाही? नंतर शांत झोप लागल्यामुळे सकाळी वेळेवर जागही येते आणि उत्साही वाटतं. नंतर या लवकर जेवणामुळे आपले पचन चांगले झाल्यामुळे आपले वजनही आटोक्यात राहते, वजन वाढत नाही. बघा, तुम्ही उशिरा जेवलं तर उशिरा जेवणाऱ्याचं पचन होत नाही आणि मग ते वजन वाढत राहतं. तर हा एक फायदा आहे की याच्यामुळे वजन नियंत्रित राहतं. नंतर जे मधुमेही लोक आहेत त्यांचं इन्सुलिन नियंत्रित राहतं, कारण इन मधुमेह नियंत्रित राहण्यासाठी ह्या लवकर जेवणाचा खूप फायदा होतो. मधुमेह लोकांनी तर अगदी सहा ते सात या वेळात रेग्युलर जेवलंच पाहिजे, तरच त्यांचा मधुमेह नियंत्रित राहतो. नंतर आपण शांत झोप लागल्यामुळे दुसरा दिवस आपला उत्साहाचा जातो आणि संध्याकाळी सहा ते सात नंतर दुसऱ्या दिवशी अकरा वाजता जेवण केलं तर मध्ये जे दहा बारा तास जे जातात त्यामुळे आपलं ते पचन व्यवस्थित झालेलं असतं आणि दुसऱ्या दिवस आपल्याला कडकडून भूक लागते आणि मग ते जेवण व्यवस्थित होतं. मैत्रिणींनो, हे संध्याकाळच्या जेवणाचे अतिशय फायदे आहेत बरं का. तर हे आपण लक्षात घेतले पाहिजे आणि ते आचरणात आणले पाहिजे. मैत्रिणींनो, आपले आरोग्य जर चांगले राहायचे असेल तर हे फायदे तुम्ही नक्की आचरण, हे जे माझे विचार आहेत ते नक्की आचरणात आणा आणि आजपासूनच या या माझ्या म्हणण्याला तुम्ही दुजोरा द्या आणि तुम्हीही आचरणात आणा. त्यामुळे बघा तुमचंही पचन सुधारेल आणि तब्येतही छान राहील. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि जमल्यास माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.